श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. नमस्कार. मंत्र जपण्यापूर्वी गुरु साधकाला निर्धारित वेळा त्याला तो मंत्र लिहायला सांगतात. हे फक्त आणि फक्त एक आणि एक अक्षराच्या उच्चारात काही चूक होऊ नये आणि मंत्र जप चालू असताना काही कन्फ्युजन होऊ नये म्हणून. मुळात मंत्र जप लिहून केला जात नाही. कोणताही मंत्र तीन पद्धतीने करता येतो. एक, उच्चारण करत, जिथे समोर बसलेल्या व्यक्तीला ऐकू जाईल इतक्या मोठ्याने केला जातो. गुरु सुरुवातीला साधकाला असं करायला सांगतात, म्हणजे ते स्वतः साधकाचे उच्चारण चेक करू शकतील. एकदा व्यवस्थित उच्चारण सुरू झाले की दुसऱ्या पद्धतीने करायला सांगतात. पूर्ण साधना ही या पद्धतीने कधीच केली जात नाही. मंत्रजप नामस्मरणासारखा सगळ्यांना ऐकवत केला जात नाही. दोन, या दुसऱ्या पद्धतीत जवळपास सर्व साधक साधना करतात. इथे मंत्र पुटपुटत म्हटला जातो. यालाच उपांशु जप असे म्हणतात. इथे फक्त आणि फक्त तुम्हाला स्वतःला जप ऐकू जाईल इतक्याच मोठ्याने म्हटला जातो. जर तुमच्या शेजारी बसलेल्या व्यक्तीला ऐकू जात असेल तर तो उपांशु जप नाही. साधना यांचं उपांशु जपात सिद्ध होते. तीन, मानसिक जप. इथे उच्च कोटीचे साधक आवाज तर नाहीच नाही, अगदी जीभसुद्धा तोंडात न हलवता पूर्णपणे मानसिक लेवलवर करतात. हा असा जप करणे अवघड आहे. अनेक वर्षांच्या सरावानंतर हे शक्य होतं. या अशा जपाचे फलित उपांशु जपांपेक्षा जास्त असतात. धन्यवाद. त्यामुळे आता तुमच्या लक्षात आलेच असेल की तुम्ही नेहमी उपांशु जप करतच सगळ्या साधना करणार आहात का? तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.